सी न्यूजच्या सर्व दर्शकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आता पाहूयात विस्तृत बातम्या. फटाक्यांच्या आतिषबाजीत सोमवारी घरोघरी दिवाळीचे मंगलमय स्वागत झाले. नरक चतुर्दशी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजयाचा दिवस. त्यानिमित्ताने घरोघरी मांगल्याच्या वातावरणात दीपोत्सव साजरा झाला. पहाटे अभ्यंग स्नानानंतर नवीन कपडे परिधान करून उत्साहात रमलेल्या बालचमूने फटाक्यांची आतिषबाजी केली. नंतर फराळांच्या पंक्तीने घरातले वातावरण बदलून गेले. नरक चतुर्दशीच भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केल्याची आख्यायिका आहे. सोमवारी प्रतिवर्षीप्रमाणे घरोघरी पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नान करून दिवाळीची सुरुवात झाली. उटणे लावून कडुनिंबाची पाने पाण्यात टाकून अभ्यंग स्नान करण्यात आले. दिव्यांच्या सजावटीने घरे लखलखून गेली होती. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावावा, ज्यामुळे लक्ष्मीचे स्वागत होते आणि घरात समृद्धी येते. देवतांसमोर दिवा लावावा. स्वयंपाकघरात दिवा लावून अन्नपूर्णा देवीचे आशीर्वाद मिळवावेत. तुळशीचे स्थान पवित्र मानले जाते. तेथे दिवा लावल्याने धार्मिकता आणि शुद्धता टिकून राहते. अंगण, दुकाने, व्यावसायिक स्थळे आणि घराच्या कोपऱ्यामध्ये दिवे लावावेत, ज्यामुळे घर परिवारात सर्वत्र प्रकाश आणि शुभ गोष्टींचे आगमन होते, अशी समाजमनाची धारणा आहे. अशा पारंपरिक गोष्टी दरसाल नरक चतुर्दशीला जपल्या जातात. यानुसार घरोघरी दीपोत्सव साजरा झाला. दारासमोर आकाशकंदील चमकत होते. दारात रांगोळ्या सजल्या होत्या. नवनवीन कपडे घालून बालचमूने फटाक्यांची आतषबाजी सुरू केली. घराघरात फराळांच्या पंक्ती बसल्या. घरी, दुकानात, व्यवसायाच्या ठिकाणी सदैव लक्ष्मी देवतेचा वास असू दे अशी मनोभावे प्रार्थना करीत लक्ष्मीपूजन करण्याची प्रथा आहे. लक्ष्मीपूजन हा सर्वांसाठी पर्वणीचा दिवस. यासाठी सोमवारीच घरोघरी आणि दुकानामधून लक्ष्मीपूजनाची जय्यत तयारी करण्यात आली. प्रातःकाळी मंगलस्नान करून केळीच्या खुंटाने सुशोभित केलेल्या मंडपात लक्ष्मी, श्री विष्णू इत्यादी देवता आणि कुबेर यांची पूजा केली जाते. लक्ष्मीपूजन करताना चण्याची डाळ देवी लक्ष्मीवर वाहून पूजा झाल्यावर ही डाळ पिंपळाच्या झाडाला वाहिली जाते. घरोघरी लक्ष्मीचे पूजन होतेच, पण व्यापाऱ्यांसाठी ही पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दुकानामधून लक्ष्मीपूजनासाठी सर्व ती तयारी करण्यात आली. सांगलीतील व्यापारी दंग होते. सराफ पेठ, भारबट रोड, गणपती पेठ, मारुती चौक, विश्रामबाग परिसर, मार्केट यार्ड परिसरातील तसेच उपनगरातील दुकानामध्ये लक्ष्मीपूजनाची लगबग सुरू होती.